मिळालं नाही. फक्त निवडणुका आल्या, जसं पाऊस आला की बेडकं बाहेर पडतात, तसं काही मंडळी निवडणुका आलं की बाहेर पडतात आणि समाजाच्या नावावर, धर्माच्या नावावर, जातीच्या नावावर मतं मागण्याचा प्रयत्न करतात. मात्र छत्रपतींची ही भूमी आहे, त्यामुळे निश्चितच हे मतदार बंधू भगिनी सुज्ञ आहेत. विश्वासघातकी कोण आणि लोकांशी सोबत समरस होऊन जाणारा कोण हे निश्चितच raigadची जनता जाणते, तेवढे निश्चितच ते सुजाण आहेत. त्यामुळे अधिक बोलून मी गीते साहेबांच्या वक्तव्याला महत्त्व देऊ इच्छित नाही. मात्र विकासाचा अजेंडा घेऊन, कारण लोकांवर किंवा समोरच्यावर टीका करून आपल्याला मोठा मोठा होता येत नसतं. मात्र गीते साहेबांनी नेहमीच तटकरे साहेबांवर टीका करूनच आपलं राजकीय वाटचाल केली. raigadच्यासाठी, रत्नागिरीसाठी किंवा कोकणासाठी काय विकास करणार किंवा त्यांचं विजन काय?